सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत का?
हो मजेत.
मजेत.
हो मजेत.
आणि आज आम्ही निघालो आहोत पुण्याला. पुणे तिथे काय होणे आणि तर सकाळीच आम्ही निघालो तेव्हा ओला बुक केली आणि सात वाजता निघालो घरातून. आता आज दुपारी शूट आहे आमचं. नवलेश कुठे आहेत एक्झॅक्ट?
पुण्याला अं, कोडजे ना?
कोडजे.
हा कुडजे कुडजे ना.
कुडजेच का? कुडजे कुडजे हा कुडजे म्हणून आहे गाव, तर तिथे आहे.
व्हिडिओ बघा,
हा सेपरेट व्हिडिओ बघा क्रेझी फूडी रंजितावरती.
छान ठिकाण आहे.
आणि जी आपली जर्नी आहे आज दिवसभर आम्ही काय काय करणार आहोत सगळ्या गोष्टी ते तर तुम्हालाच पाहायला मिळणारच आहेत. आता आम्ही पोहोचलेलो आहोत पुण्यामध्ये आणि खूप ट्रॅफिक आहे. सो फायनली ट्रॅफिकला सुरुवात झालेली आहे. आणि आत्ता एक्झॅक्ट वाजलेले आहेत बारा आणि आम्ही आमच्या लोकेशनवरती पोहोचलेलो आहोत. सो आता लोकेशन काय आहे, कोणतं आहे तुम्हाला लवकरच कळेल आणि कदाचित कळालेलं पण असेल. कदाचित हा जर व्हिडिओ नंतर गेला तर हे लोकेशन तुम्हाला कळालेलंच आहे. तर नक्कीच या मंडळी या लोकेशनवरती. आता जर आम्ही मध्ये जातो आणि पटापट आमची पहिली तयारी करून घेतो सगळी. आणि आम्हाला निघायला खूप जास्त उशीर झाला. आता वाजलेले आहेत सहा वाजलेले आहेत. सो आमचं कॅम्पचं एक काम होतं तर ते कॅन्सल केलेलं आहे. दुर्गाकडे जायचं होतं तेही मी कॅन्सल केलेलं आहे. आणि म्हटलं की ठीक आहे आता कुठेच नाही जायचं, आता डायरेक्टली ठाण्यासाठी निघायचं आहे. पण तेवढ्यात अर्चनाचा फोन आलेला होता, तर माझ्या लक्षात आलं की मला लास्ट टाईम पंढरपूरवरून येताना तिला भेटता नाही आलं आणि खूप घाईघाईमध्ये तिची भेट झाली होती माझी, रस्त्यावरती हायवेवरती भेटली होती येऊन. तर मग म्हटलं की आता अनायसे माझं ते काम कॅन्सल झाले, मी पोस्टपोन केलं आहे, तर ॲटलिस्ट अर्चूला तरी भेटून घेते. तर मग आता मी डायरेक्टली अर्चनाला भेटायला जाणार आहे, कारण की आता ती कसं हायवेच्या जवळ आली आहे ना राहायला, मग मला असं जास्त आतमध्ये नाही जावं लागलं, म्हणजे ट्रॅफिक वगैरे नाही मिळणार आहे. ऑन the way जाताना मला तिला भेटता येईल, म्हणजे तिच्या घरी जाता येईल. सो हे सनी दादा आहेत तर ते आम्हाला सोडणार आहेत आता वारजेपर्यंत. Thank you. हा ॲक्च्युली इथे ना आम्ही ओला बुक करत होतो पण ती होत नव्हती. मग ह्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला वारजेपर्यंत ड्रॉप करतो. म्हटलं thank you. आणि मध्येच पाऊस येतो थांबतो, परत पाऊस येतो थांबतो असं. आणि आम्ही आम्हाला सगळ्यांना खेकडा आज एवढा आवडला की सगळेजण असं मनमुराद छान जेवलेले आहेत आणि त्यामुळे आता सगळे शांत झालेले आहेत. गाडीतून आम्ही उतरलो आहेत आणि अर्चूकडे जायचं राहून गेलो होता लास्ट टाइम, तर म्हटलं आता तिच्याकडे जाते, इथून जवळच आहे. आम्हाला त्यांनी सोडलं इकडे सनीनी, तर आता आम्ही इथून निघतोय. काहीतरी खाऊ घेते, थांबा जरा. ॲक्च्युली ते दुकानच नाही आहे जवळपास, हे एकच दुकान दिसलं मला केकचं. आणि केक का घेतलाय ते सांगते. माझ्या मैत्रिणीचा तेरा जुलैला वाढदिवस होता, तर म्हटलं की आज आली आहे मी आणायचे, तर म्हटलं तिच्या बर्थडेचा केक घेऊन जाते ना. सरप्राईज.
अर्चना मला शोधते, मी तिला शोधते. मला लोकेशनच मिळत आहे. बिल्डिंगच्या बाजूला गोल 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 फिरते. अगो बया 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 बया, आज ड्रेस घातला तू. आ कशी आहेस?
स्कूलमधनं आल्यावर तो येणार आहे, मग चेंजच नाही केला.
असं म्हणजे मला दाखवायला ठेवलास तू का?
हा,
हा ड्रेस मी घातला बघ.
मी यूज करते हा रोज.
हा मग बरं आहे. चला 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 चला, माझी मैत्रीण अर्चना. चला चला.
शिवांश म्हणलं मावशी कधी येणार आहे, फोन कर फोन कर तिला.
हा
म्हणलं नको सारखे फोन करायला,
शिवांश लपलाय तुला शोधायला.
अच्छा, त्याला शोधायचंय. शिवांश लपलाय, त्याला शोधायचंय ना.
हळूहळू हळू लागेल.
आणि त्याच्या आधीच तो पळ बाहेर निघाला ते बघा, त्याला लपवा शोधायला गेली तर. कसं आहे शिवांश? शिवांश कसं आहेस तू बाळा?
आले आले छान आहे.
आ कसं आहे? छान आहे का?
अगं तू म्हणली ना अर्धा तास लागेल आणि मी सगळं आवरलं बसलो बसलो आणि मी मगापासून गॅलरीतच होते.
हा हा.
नंतर ना तुझा फोन आला ना तेव्हा मी कुठं आत आले की मग म्हणली आता येईल रंजिता मावशी.
आजा गली गली अवध सजाएंगे नैना भीगे भीगे. अरे झोप आली अरे शिवांश, झोपवतोस का तुझ्या मांडीवर?
ना.
झोपव ना, असा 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 झोपव ना, झोपव ना म्हणा.
बरं मी भज्याचं पीठ कधी कालवून ठेवलंय, म्हणलं भजी करायची आली की गरम गरम. म्हणलं नुसतं भजी तरी कर, काहीतरी पोटात थोडंसं तरी घातलं पाहिजे ना, तसंच कसं पाठवायचं, बरोबर ना? थोडंसं थोडीशीच करते, एक एक खा.
अगं लेट जेवलोय आम्ही.
सीताफळ
सीताफळ चालेल.
हम्म ह्यांना करते ना, हे खातील खातील ना.
तुम्ही खातील ना भाजी?
पोटात जागा आहे का?
सुनील
हां, सुनील मान ठेवतोय माझा.
थोडीशी खाईल.
तुम्ही काय खाऊन आलाय?
काहीच नाही, जेवून आलो ना,
अरे आता तर जेवलो सहा वाजता, किती वाजता?
मी तर म्हणलं हे नक्की जेवलेत का नाही, का स्वयंपाक करायला लागेल म्हणून असं सांगते.
पाच वाजले जेवायला. अगं पाच वाजले जेवायला. तुला मी हक्का हक्काने सांगितलं असतं स्वयंपाक करायचं असतं, काय लाजणार आहे का तुला? ऍटलिस्ट काय ना तर डाळ भाताचं कुकर लावायला तर सांगूच शकते.
तरी पण मी थांबून थांबून कुकर लावला. हम्म
पॅसेज मोठा आहे अर्चना, किचन तर मोठं आहे इकडे ते.
तसं वन बी एच केच आहे एरिया, पाचशे साडेपाचशे पाचशे का साडेपाचशे स्क्वेअर फूट आहे.
नाही हा एरिया मोठा आहे. कसली भाजी काढते?
कांदा
कांदा भाजी, कांदा भाजी, कांदा भाजी. अरे आपण इथे एक ना गाडी टाकूया कांदा भाजीची, भारी चालेल.
हम्म
म्हणजे पाणी नाही सुटत त्याला.
भजी मस्त आहे.
या अर्चे, अर्चे येते का अर्चे?
तुझ्यासोबत बरोबर ना.
ए अर्चे
मी इथं शूटिंग काढली.
सर पाणी आण घ्यायला.
नाही, एकदा तूच खाणार.
दादाला.
असं कसं?
माझे ते ब्लाऊज शिवते आहे. काय शिवते?
ब्लाऊज म्हणजे शिवून झालं ऑलरेडी, फिटिंग चालू आहे फक्त.
आता परत शिवून फाडणार आणि शिवणार.
काय
फिटिंग चालू आहे, फिटिंग.
फिटिंग चालू आहे? फिटिंग चालू आहे म्हणजे झाला मला एकदम व्यवस्थित झालेला आहे, थोडासा टाईट आहे, मग ते थोडंसं उसून बिसून त्याला जरा व्यवस्थित करते.
बघ, टाईट झाला ब्लाऊज तुला माझ्या मापात.
काय खुश आहे, काय खुश आहे तू बोलते. मी जरी ह्यांच्यापेक्षा जाड दिसत असले ना तरी कपडे जेव्हा घ्यायला गेलो ना त्या आम्हाला दोघींना जे फिट व्हायचे ना, मला आणि अर्चनाला, मला आणि दुर्गाला जे फिट व्हायचे ना कपडे, ते कपडे हिला परफेक्ट व्हायचे. तर काय खुश व्हायची, काय खुश व्हायची. आता ब्लाऊज पण हिने मला दाखवलं ना तर मला असं वाटलं, मी तिला असा हात बघितला ना तर मी तिला बोलली, मला असं वाटतं की मला हाताला कदाचित ढिल्लं होईल ग ब्लाऊज, आणि मला बरोबर झाला. काय खुश झाली आता तर. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Archu, happy birthday to you. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. घे तू का. आ शाबास, एक नंबर. थांब थांब. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Archu, happy birthday to you Arche, happy birthday to you Archu.
कुत्रा.
Thank you.
उगाच काय ना काय विचारायला बोलतात. ये बाबू ये ना, आले गेले आले गेले. हे घे तुझ्यासाठी खाऊ तुला. हा बस चल हो बाजू.
आता मी घेतली त्यामुळे तुला नाही.
आता ह्याला अजिबात द्यायचं नाही खाऊ तू. हा स्वरा अर्चू, आणि हे तुझ्यासाठी गिफ्ट आम्ही इथून आता जस्ट परचेस केलं म्हणून एक तास
हा जाय. आता मी
केक आणलेला ना,
फिरत बसलेलो होतो, कारण की फिक्स नव्हतं ना इथे यायचं काहीच.
पण केक
काय मजा. आणि माझा ब्लाऊज पण रेडी झालेला आहे. हा बघा मस्त. हा मी घातल्यावर तुम्हाला कळेलच.
तू कशावर बसली? वायरवर बसली.
मम्मी काय ग करते तू मम्मी? हा ए मम्मी काय करते ग तू मम्मी? हे बघ. ए मम्मी, ए मम्मी, ए मम्मी,
बाई बाई परत बसली.
पलत बसली तर मला ओला मागू देत पहिला.
नाही बसली बाळा मी.
पळा
पळा पळा पळा.
चल चल, bye bye bye, take care, bye bye,
Bye.
tata bye bye चिवान चुगुलू टाटा. थोडक्यात भेटणं झालं, एक तास फक्त मिळाला, साडेआठला येलं.
हो, अजून पाहिजे होतं. तिला म्हणलं मी राहा असं, पण ती राहत नाहीये.
हां, थोडं जास्त वेळ हवा होता. नाही, उद्या काम आहे, पोचायचं आहे एनी how उद्या, त्याच्यामुळे ठाण्याला ठाण्याला हा पालघरला जायचं आहे, पण आधी ठाण्याला जायचं आहे, तिकडे दुपारपर्यंत थांबायचं आहे, नंतर मग पालघरला जायचं आहे असं आहे.
कुठे उद्या पैस पालघरला का?
नाहीतर मग मी राहिली असते. Bye bye Sonu, bye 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 Shivansh, bye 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 bye.
Bye bye. Bye bye.
Tata.
Bye bye.
ए चल, बाय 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 बाय, नीट जा, येतो आम्ही तुझी भडंग खायला नंतर.
हो हो, फोन कर.
Yes, bye bye.
हा, Bye bye.
जायना तर डुशू मारू.
<laughs> डिशुम मार डिशुम. बाय. त्या सुनील दादाला बाय कर.
Bye bye.
Navlesh मामा आणि सुनील दादा आणि ही दीदी
भाग्यश्री दीदी.
भाग्यश्री दीदी, परत लक्षात राहील.
Bye bye.
नुकता आम्ही पोचलेलो आहोत आमच्या घरी. चला चला चला, बाहेर नाही सगळ्या. अरे हा पडतो का काय चक्कर येऊन? मला वाटलं पडतोय का काय चक्कर येऊन. चला आता मंडळी, आता जरा फ्रेश होतो, हातपाय धुतो, मस्त झोपतो आणि मग उद्या सकाळी भेटते मी तुम्हाला. ठीक आहे, उद्या सकाळी. शुभ सकाळ मंडळी, आम्ही सगळे उठलो, फ्रेश झालोय आणि आता नुकताच आमच्या घरचा फर्निचर आलेला आहे. हे बघा. नंतर हे बोलते, मी तुला फोन करते गौरव.
ताई साईड.
श्याम बन के चले आना, प्रभु जी चले आना. गरम केलंय पाणी जरा हे. ताई, तुम्हाला काय काय येतं बनवता सांगा?
सगळं येतं जेवण बनवतं मला.
सगळं येतं?
सगळं.
मग काय बनवणार तुम्ही?
तुम्हाला खायला स्पेशल वडापाव.
वडापाव. ताई वडापाव बनवणार आहेत. सो कमेंट करून सांगा आमच्या नवीन ताईंनी वडापाव बनवायचं की नाही आमच्या किचनमध्ये. कुणाला कुणाला ताईंच्या वडापावची रेसिपी बनव बघायला. आणि मला काय म्हणतो माहिती आहे का, मगाशी माझा वडापाव खाल्लात ना ताई, तर तुम्ही माझ्यावरती फिदा होऊन जाल, फिदा.
काही पण.
म्हणलं आता फिदा होऊयाच आपण, चला बनवूयाच आपण वडापाव. आधी विचारूया सगळ्यांना कुणाला कुणाला बघायचे वडापावची रेसिपी, बरोबर ना? अरे
भुजिया भुजिया बनवतो, बटाटाच्या भुजिया.
भुजिया
एकदा अजून बनवला होता ना मी.
हा,
भुजिया बनवतो.
पण आमच्याकडे तवा नाही आहे, सो आम्ही आता टोपातच बनवणार.
टोपात बनवू ना. बारीक कट करायचं एकदम, तेलावर शिजवायचं आहे. समजलं का? पाणी नाही टाकायचं.
मस्त छान बारीक कट कर, मस्त टेस्टी बनव एकदम.
टेस्टीच बनव.
हे बघा सुनीलने उद्घाटन पण केला. हा सुनील, हो गया उद्घाटन, हो गया उद्घाटन. आणि पाणी पण सांडून झाले हे बघा टेबलावरती. ये किसने गिराया बोलो जल्दी, इसका सौ रुपया कट होगा. सोनी हजार रुपया सुनील. आ नवलेश, पाणी सांडवलंस इकडे तू.
काय रे? कुठे?
हे काय,
ए इकडे मी खाली केलाय.
हे काय पाणी सांडवलंय?
तसा तो पा- कोणी असा चिट्टा मारलाय पाण्याचा.
चिट्टावाला कोणी आलंच नव्हतं, माझे हात तर सुके आहेत.
मी काय पाणी घेऊन आला इकडे, असा टाकून दिला.
तूच घेतला असेल, आणला असेल आणि असं टाकलं असेल.
त्या मिचल मेरे नाम पे कुछ फाड़ मत करो.
असं नाही करायचं नवलेश. काय काय काय, हा आज हिरो झालास, तुझी आंघोळ घातली आहे ना, हा, एक तासभर आंघोळ घातली आहे तुला.
त्याला काय तासभर जास्तच झालंय. त्याच्यानंतर त्या पेडिक्युअर झालाय.
जास्त वेळ का? हा
हो, त्या पेडिक्युअर बिडिक्युअर नख बिख कापली आहे प्रॉपर.
ओ आज काय फुल हिरो केलंय तुला, होय ना?
तो काय आळशी आळशी मुलगा आहे तो.
हा चल चल. हा अरे कसं आहे बघ ना, फुल लाड करून घ्यायचे असतात याला.
काय हे बघ, अरे अरे, एवढा लाड बघ ना, काय अति आहे प्रेम, अति लाड प्रेम आहे. हे बाबा चल, मला सोडायचंय, चल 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 बाबा, ऑफिस आहे मला.
चल जायचंय, चल घरी जायचंय ना तुला, चल लिओ चल.
लिओ तू थांबतोस का नाही त्याच्याबरोबर जातो ओवीकडे?
हा चल.
हो, तेवढंच राहिलं आता.
हो थांबतो आता.
चल मी पण जातोय फ्लाय विथ रंजिता म्हणून मी पण चाललो आता.
तो बघ तो चालला बघ, तो बघ चालला बघ, गौरव चालला बघ, तो बघ गौरव चालला बघ,
हो, मी फ्लाय विथ रंजिता बरोबर चाललेलो आहे लंडनला.
चाललाय. तू येतोस लंडनला लिओ? येतोस तू?
ए, ए, आता काय कोणाकडे बघतोयस? कोण नाही, रोहन नाहीये. अरे बस ना आता, किती लाड ते लिओ, किती लाड, बस. तू इकडेच थांबतोयस का?
बस बस, नाही इथेच थांबायचं.
ते तसंच दिसतंय त्याला.
चल ये, चल मी चालली बाहेर, चल लिओ चल चल चल
चल ये. काय एकेकाळी वेगळंच. चल हा ती येते येते येते.
चल चल, आतमध्ये ये, चल चल, मी पण येते बघ, ये बघ ये.
बापरे, हे बघ. ते सोडायला म्हणजे खालपर्यंत एस्कॉर्टच करतो.
हो
चल बाय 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 बाय.
चला टाटा टाटा बाबू.
भुजिया टाकतो आता याच्यात. फ्राय करायचं एकदम तेलावर शिजवायचं आहे.
मसाला टाकून झाला, मस्त आता शिजून द्यायचं. हा हा, कलर भारी आहे ना. भुजी आपला तयार झाला आहे. फक्त दोन मिनटं अजून ठेवतो बस, त्याच्यानंतर जेवायला तयार. तुम्ही लोणचं पाहिजे का?
हा दे ना थोडं थोडं लोणचं पाहिजेच ना.
खातो का? ग्रीन ग्रीन आहे ना.
ताई को वाढिये,
एक बार खाओ हजार बार खाओ.
मेरे को वाढे जरा. प्लेन राइस थोड़ा थोड़ा, प्लेन राइस थोड़ा थोड़ा भाजी के साथ में मिक्स करके आपको खाना ही है, ठीक है?
बस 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 बस. भुजिया के साथ खा लेंगे.
भुजिया के साथ. कल बड़ा चापे हो ना क्या सुनील नवलेश? अरे
बस.
हम्म हम्म हम्म
भुजिया कसा आहे? खाल्ला की नाही?
आता खाय नाही बिचारा.
खाया नहीं, मस्त है बोल दिया.
हा
सही है ना?
नाही, छान झाले, खरंच छान झाले. सुनील सकाळीच निघाले आणि आता आम्ही निघालेलो आहोत. आता आम्ही प्लॅटफॉर्म बोरिवलीला पोहोचलेलो आहोत. माझ्यासोबत नवलेश आहे. मी आणि नवलेश लेट निघालो कारण की मला जरा कामं होती, त्यामुळे सुनील दुपारीच निघाला होता घरी जायला. आणि आता आम्ही सौराष्ट्र मेल पकडतोय आणि भरपूर गर्दी दिसते इथे आजूबाजूला. तर मला माहिती नाही ट्रेनमध्ये केवढी गर्दी असेल असं, पण एनी how मला आज पोचायचंच होतं पालघरला, त्यामुळे म्हटलं की उशीर जरी झाला तरी आपण ट्रेन पकडून निघायचंच आहे आज. आणि आता नुकताच आम्ही पकडलेली आहे सौराष्ट्र मेल बोरिवलीवरून, जी पालघरला एक दीड तासामध्ये पोहोचेल पालघरला. सोफा सेट वगैरे आणला घरी, डायनिंग टेबल आणला, सगळं व्यवस्थित लावून ठेवलं, बरं वाटलं. कारण की सगळं रिकामी रिकामी होतं तर आवाज असा घुमायचा घरामध्ये. सुनीलला सांगितलं की तू पालघरला निघ लवकर, आम्ही मागून येतो, कारण त्याला घरी येऊन सगळा बॅकअप पण रोहनला द्यायचा होता ना उद्या सकाळच्या व्हिडिओसाठी, त्यासाठी. मग तो निघाला, मी माझ्या कामासाठी निघाली, माझी मीटिंग वगैरे आटपून मी रिटर्न आली ठाण्यामध्ये. ठाण्यातच होती मीटिंग, सगळं आटपून रिटर्न आली घरी. मग तिकडनं ओला केली, स्टेशनला पोहोचले आणि मग कॅमेरा हातात घेतला. अशी सगळी धावपळ होती, मग काय करणार असं. जुनागड नाही, पालघर, पालघर अभी नेक्स्ट स्टॉप.
पालघर.
समोसा कचोरी घेतली आम्ही खाण्यासाठी, मसाला दाल कचोरी. सो मी आणि नवलेश आता दोघं जण खातोय. खूप भूक लागली होती आणि कुठे थांबण्यासाठी वेळ नव्हता, मग म्हटलं हल्दीराममधून पार्सल घेते आणि मग ट्रेनमध्ये बसून खाऊन घेते. आणि आता आम्ही आता जस्ट पोहोचलेलो होतो आम्ही पालघरला आणि रोहन आलेला आहे घ्यायला.
आणि रो नवलेशने सांगितलं साडे दहाला येणार, तर रोहनचं पंधरा मिनिटं आधीच यायचं असतं, तर सव्वा दहालाच आलेला आहे स्टेशनला, आमची वाट बघतोय. आणि आता अकरा वाजायला आलेले, अकराला पाच मिनिटं बाकी आहेत. ऑन टाईम असतो रोहन, बिफोर टाईम असते आणि मी ऑन टाईम असते. आणि फायनली मी पोचलेली आहे पालघरला.
Hi family.
Hi family, hi family. साहेब आम्हाला घेण्यासाठी सव्वा अकराला येऊन थांब सव्वा दहाला येऊन थांबलेले आहेत.
सकाळ सकाळ with hi family.
सकाळ सकाळी हाय फॅमिली सव्वा दहाला येऊन थांबले होते. आणि मी on time किंवा post time असते, Before time, आणि मी आफ्टर टाइम.
Always always before time.
किती लवकर बंद होतो ना पालघर,
नऊ ते साडेनऊ म्हणजे खूप झाले पालघरसाठी.
खूप झाले हो ना. बघा शोनली, अग ग ग ग ग माझं बाळ ग ते. ए ढम्मटकर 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 ढम. वा वा. झोप आलेली ना तुम्हाला? झोपलेलात?
झोपलेली पण एकदम झोपत नाही ना. घरात कोणी आलं नाही तर झोप कुठे येते. प पोरी उद्या सकाळी बघितलं, मम्मा
आता उद्या सकाळी भेटूया काय? मम्मा आली, मम्मा तू कधी आली असं.
मम्मा तू कधी आली?
तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. And always smiling and bye.